आता गावाकडील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. खारघर येथील पांडवकडा धबधब्यावर अडकलेल्या एका तरुणाला वाचवण्यात यश आलंय. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं तरुण धबधब्याजवळ अडकला होता. खारघर अग्निशामक दलातील जवानांनी पाण्याच्या प्रवाहातून तरुणाला सुखरूप वाचवलं. माढा तालुक्यातील अरण येथील दहा वर्षीय कार्तिक खंडाळे याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींवर कडक कारवाईच्या मागणीसाठी सर्व पक्ष आणि सामाजिक संघटनांनी सोलापूर पुणे हायवेवर रास्ता रोको केला. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसंच काही काळ वाहतूक कोंडी झाली. राज्याचे माजी सहकार आणि पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत कराड तालुक्यातील कोरिवळे येथे ओढाजोड प्रकल्पाचं उद्घाटन झालं. या ओढाजोड प्रकल्पामुळे शेती सिंचनाची मोठी सोय झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार खडकवासला विधानसभा क्षेत्राची फेर मतमोजणी करण्यात येत होती. मात्र उमेदवार सचिन दोडके यांनी मतमोजणीवर आक्षेप घेतल्याने ही मतमोजणी थांबवण्यात आली. प्रत्येक ईव्हीएमच्या व्हीव्हीपॅट स्लिपची मोजणी होत नसल्याने सचिन दोडके यांनी आक्षेप घेतला. फलटण शहरात नवीन पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी नवी दिल्लीत संचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदेंची भेट घेतली. मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर कार्यवाही करू असं आश्वासन संचार मंत्र्यांनी दिलंय. स्मार्ट मीटर विरोधात आक्रमक झालेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं डहाणू एमएससीबी कार्यालयाला घेराव घालत आंदोलन केलं. स्मार्ट मीटरद्वारे वीज महावितरण विभागाकडून ग्रामीण भागातील ग्राहकांची फसवणूक होत असल्याचा आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं केला आहे. जालना जिल्ह्यातल्या वाटूर गावात एक महिन्यापासून वीज पुरवठा नाहीये. या विरोधात संतप्त ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी कार्यालयात महावितरणाचा एकही कर्मचारी अधिकारी हजर नसल्यानं ग्रामस्थांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे समस्या सोडवण्याची मागणी केली. येवला शहरातील विस्थापित गाळेधारकांना प्राधान्यानं गाळे मिळावे म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसंच गाळ्यांची ई लिलाव पद्धत रद्द करण्याची मागणीही करण्यात आली. प्रशासनाच्या आश्वासनानंतर तीन तास सुरू असलेले रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. जालन्यात कुरेशी समाजावरील हल्ले आणि बेकायदेशीर कार्यवाही थांबवण्यात यावी अशी मागणी कुरेशी समाजानं केली आहे. गोरक्षकांच्या नावाखाली समाजकंटकांकडून होणारं बेकायदेशीर कृत्य थांबवा अशी मागणी ऑल इंडिया जमियत कुरेशी संघटनेच्या वतीनं करण्यात आली.
The Sugar Technologist Association of इंडियातर्फे साखर उद्योगात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचा सत्कार करण्यात आला. शरद पवार गटाचे नेते जयंतराव पाटील आणि कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांचा दिल्लीत सत्कार करण्यात आला. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. श्रावण महिन्यात लाखो भाविक त्र्यंबकेश्वर मंदिरात येण्याचा अंदाज असल्यानं मंदिर प्रशासनानं व्हीआयपी दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसाचं औचित्य साधत जेजुरीतील खंडेरायाचं दर्शन घेतलं. यावेळी श्री मार्तंड देवस्थानच्या वतीनं श्री खंडेरायाची प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. श्रावण मासानिमित्त सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर आकर्षक रोषणाईचं सजवण्यात आलंय. श्रावणातील प्रत्येक सोमवारी मंदिरात भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची अठ्ठावीस जुलैपासून ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. एक ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर मधील पूजांची नोंदणी होणार असून महानैवेद्य सहभाग योजनेचा देखील समावेश असेल. लातूरच्या औसा बाजारात आलेल्या जनावरांच्या गाड्या गोवंश हत्येच्या संशयातून सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिल्या. जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या शेतकरी व्यापाऱ्यांचा आर्थिक व्यवहार ठप्प झाले. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात टपाल कर्मचाऱ्यांनी आयडीसी कार्यालयासमोर आयडीसी प्रणाली बंद करा अशी मागणी केली. टपाल कर्मचाऱ्यांनी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. सरकारनं आमच्या मागणीचा विचार केला नाही तर बावीस ऑगस्ट पासून एक बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. कोल्हापुरात वीस दिवसांच्या बाळाला दूध पाजताना महिलेचा मृत्यू झालाय. हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचा अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर महिलेच्या मृत्यूचं कारण समजणार आहे. मुंबई विमानतळाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली. विमानतळाच्या टर्मिनल दोनला.